कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ येथे शॉक लागून एका मोराचा मृत्यू झाला. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या व्यक्तीला रस्त्याच्या कडेला मोर बेशुद्ध अवस्थेत सापडून आल्यानं याबाबत नेरळ वनविभागाचे अधिकारी यांना माहिती देण्यात आली होती. घटनास्थळी वनविभागाचे अधिकारी उमेश जंगम हे स्वतः हजर होत पशुवैद्यकीय रुग्णालयात मोराची तपासणी केली, मात्र मोराचा मृत्यू झाला होता. हा नर प्रजातीतील जातीचा मोर होता. मोर हा शेड्यूल वर्गातील पक्षी आणि राष्ट्रीय पक्षी आहे. दरम्यान नेरळ वनविभागाच्या कार्यालय परिसरात मोरावर अग्नी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आले. मंगळवार सोळा एप्रिल रोजी कर्जत कल्याण या राज्यमार्गावरील नेरळ येथे राष्ट्रीय पक्षी मोर हा रस्त्याच्या कडेला बेशुद्ध अवस्थेत पडला होता. तुलसी अंगण इमारतीत राहणारी व्यक्ती मॉर्निंग वॉकसाठी जात असताना त्यांनी मोराची धडक येथील विद्युत वाहक तारेला झालेली पाहिली होती. तारेमधून बसलेला झटका हा मोठ्या प्रमाणात होता. नेरळ जंगल भागातून शहराच्या दिशेला झेपावलेला मोर हा पुन्हा आपल्या दिशेकडे उडून रस्त्याच्या कडेला बेशुद्ध पडला होता. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर असल्यानं याला जवळून पाहण्यासाठी देखील येथे एकच नागरिकांची गर्दी उसळली होती. याबाबत वनविभागाला माहिती देण्यात आली. वनविभागाचे अधिकारी उमेश जंगम यांनी आपले सहकारी यांना ताबडतोब सोबत घेऊन घटनास्थळी भेट दिली. वनविभागाच्या वाहनातून या मोराला प्रथम भिवपुरी चिंचवली पशुवैद्यकीय रुग्णालयात हजर केलं होतं. यावेळी उपस्थित पशुवैद्यकीय अधिकारी किशोर सरगर यांनी मोराची तपासणी केली असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. मोर हा शेड्यूल वर्गातील पक्षी आणि राष्ट्रीय पक्षी आहे. त्यामुळे नेरळ वनविभागानं मृत मोरावर नेरळ कार्यालय परिसरात अग्नी देऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. यावेळी एसीएफ पनवेलचे वाघमोडे अधिकारी आणि आरएफओचे उमेश जंगम अधिकारी, वनपाल सुहास म्हात्रे साळुंखे तर चामरी उपस्थित होते. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.